नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप इम्पॉर्टंट दिवस आहे, म्हणजे सगळेच तसे इम्पॉर्टंट दिवस असतात, पण आज स्पेशल आहे because मला साफसफाई करायला जायचं आहे माझ्या घरी, म्हणजे माझ्या सासरी. कारण आता पौष महिना चालू होईल, तर त्याच्या आधी मला घरी गेलं पाहिजे, कारण पौष महिन्यात जात नाही, म्हणून आता जायचं आहे. तर एकदा मी जाऊन साफसफाई करून आली आहे, ते पण तुम्हाला दाखवेल मी. आणि आज जाऊन परत साफसफाई करायची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट किचनची साफसफाई करायची आहे. सो तुम्ही इमॅजिन करू शकता की किती वेळ लागेल, पण तुम्हाला दाखवेल मी काय काय करते आणि बिफोर आफ्टर पण दाखवेल की आधी कसं होतं आणि आत्ता कसं होतं. आणि आता सध्या मी घरातलं जेवण बनवते, म्हणजे भाजीच टाकते, बाकीचं काही नाही एवढं करत आहे. आणि ते झाल्यावर नंतर मग मी निघेल बाळाला घेऊन. तर भेटूयात लवकरच. सोनपापडी उठलेली आहे आता, बघा कशी रडते. मी आता तिला घेते. हा बाबडा, बाबडाला कोणी ग, कोण ते, कोण आहे, कोण आहे, कोणी त्रास दिला? बरं चल, दुधू दुधू प्यायचं, दुधू प्यायचं म्हणजे शंभूला. हा घरी जाऊन. तर मी आलेली आहे, आता भांडे घासते, तयारी करते. बघू शकता खूप पसारा आहे, मग मी तुम्हाला एकदा आवरून मग दाखवते.
ओळखीचे आले कोण? ओळखते का आवाज तू? ओळखते? माऊ.
काय करते बबडी?
तर आज आमचा साफसफाईचा डे 3 आहे. तर बघूया आता आज काय काय करतोय. तर आज ट्राय करतोय की मोस्ट ऑफ काम आज कंप्लीट करू. तर बघू किती होत आहेत ते, तुम्हालाही दाखवतो. तर आज दिवस तिसरा आहे साफसफाईचा. तर मागचे 2 दिवस मी साफसफाईला येते आणि चेहरा बघून तुम्हाला कळतच असेल की किती थकल्यासारखं झालं आहे, कारण रोज येऊन थोडं थोडं करते, बाळाला बघून करायचं आहे. म्हणजे मम्मी असते माझ्यासोबत, पण तरी बाळाला कसं फिडिंग करावं लागतं, तर मग टाईम जातो त्याच्यामध्ये. आणि पाणी पण कसं आहे ना की 2च वाजेपर्यंत असतं, सो जेवढं करायचं तेवढं 2 वाजेपर्यंत पटापट करावं लागतं. आणि आता बघू, आता भांडी घासली आहेत, काल घासली होती, आज लावायची आहेत आणि लावून दाखवते कसं वाटतंय.
चांगलीच केली. या कधी भरायच्या?
भरायच्यात भरायच्यात लवकरच.
कधी भरणार? आणि हे कोणी साफ केलं वरती?
मीच
हात पोचला तुझा?
ते पूर्ण पुढे घेतलं, हे खाली घेतलं आणि मग त्याच्यावर चढवून घेतलं.
आळशी आहे तुम्ही, तुला कालच बोललो होतो करून जा.
तर आत्ता वाजलेत दुपारचे 2 आणि मी आता जेवण बनवते. आज बनवणार आहे मेथीची भाजी, कारण मोस्टली मेथीची भाजी जास्त खातात, मेथी जास्त खातात. तेच चाललं आहे, पटापट पटापट बनवते कारण जाम भूक लागली आहे. तर मी अशी पातळ भाजी बनवणार आहे आज मेथीची, जी खातात ना म्हणजे प्रेग्नन्सी नंतर तशी. तर मग आज पण भरपूर कामं झाली आहेत, मंदिर साफ केलं आहे सगळं, अजून बऱ्याच गोष्टी साफ केल्या आहेत, हंडा वगैरे पाणी बिणी एकदम घासून भरलं आहे, त्यामुळे बरं वाटतं आहे. आणि बाळाला पण आत्ताच जस्ट फीड केलं आहे आणि आजी त्याचे तिला घेऊन राऊंड मारते आता. आता माझी कामं चालू आहेत, म्हटलं पटकन जेवण बनवते. मागे बघू शकताय ते चालू आहे, फिरतायत त्या दोघी. जस्ट फीड केल्यामध्ये तिला बर्पिंग वगैरे द्यावा लागतो, तर आईला म्हटलं तू बर्पिंग कर, करव तिला. मी तोपर्यंत मस्त भाजी करते मेथीची आणि भाकरी खाऊया. तो खूप छान लागतात बाजरीची भाकर चुरून, जी पातळ करते ना त्याच्यामध्ये चुरून तर खूप सुंदर लागतात बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी. ते बघा मागे चाललं त्यांचं काम. तर मी आता एकदम तिखट खात नाही आहे, खूपच कमी तिखट खाते, कारण परत तिला त्रास होईल असं बोलतात म्हणून. आता रात्रीचे वाजले 10 आणि आम्ही निघालो आता घरी. खूप लेट झालाय, सो भेटू आता लवकर जेवून.
पूर्ण नाही एवढं तर बघ.
एवढा तिला त्रासच होत नाही त्याचा, ती काय हाताने काढेल. आता काढू शकते.
पिल्लू, काय
दीदीचा व्हिडिओ काढते, चड्डी बघ.
त्याची चड्डी नाही तेवढी.
ब्ल्यू कलर, कलर में कलर.
दीदी मी तुला परत एकदा सांगतो हा.
चड्डी घेतलेली नाहीये, मग तू चड्डी घालून बसतो कशाला?
अरे यार, पण मी माझ्या घरात पण कसं बरं?
मग चड्डी घालून बसवा ना माणसाने.
आता तिने सांगितलं अजितला पण घरात पण चांगले कपडे घालून बसा, टी shirt shirt.
Blue colour,
का?
म्हणजे व्हिडिओ काढणार ना.
व्हिडिओ काढणार तर व्यवस्थित आलो आहे ना.
blue colour, कलर में कलर, एक हीच कलर.
अरे बापरे, व्हिडिओ काढणार का?
एक काम कर ना प्रतीक.
हे बघ जादू बघ.
इथे आमची साफसफाई करून झाली आहे आणि आज आजीबाबांच्या घरी हा शेवटचा दिवस होता आणि इथे हिचे पप्पाही आले होते आणि आम्ही फुल गप्पा मारत बसलो होतो आणि शेवटचा दिवस होता, सगळे थोडेसे इमोशनल झाले होते. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. Thank you.